तर फायनली मित्रांनो परत एकदा चाललेलो आहे, म्हणजे नदीला चाललेलो आहे. आणि पाऊस 2-3 दिवस असा जबरदस्त असा पडतोय, तर जिकडे तिकडं असं पाणी झालेलं आहे. आणि आमची गाडीमध्ये सगळी फॅमिली निघालेली आहे, तर नदीला जाणार आहे. आणि नदीला जबरदस्त असा पूर आलेला आहे, तर तिकडे जाणार आहे. मग लांबूनच पाहणार आहे ते, आणि लांबून पाहणार आहे. आणि जबरदस्त मग सगळे वावर शेत बुडलेले आहेत असं बोलतात लोक. तर चला नदीला जाऊ, तिकडून बरंचसं लांबून फिरून येऊ, रस्त्याने बघू काय कसं पाणी आहे ते नक्कीच तुम्हाला सुद्धा दाखवतोय. आणि तळेगावमधलं ते पण. तर चला नदीला बसलेले गाडीमध्ये बघू शकताय. तर चला नदीला गेल्याच्या नंतर परत एकदा दाखवतोच. त्याच्या अगोदर काहीतरी आपल्याला खायला सुद्धा घ्यायला लागणार आहे, कारण तर जेवले नाही अजून सुद्धा. तर चला
पाणी आहे.
कॅमेरा. तर बघू शकताय सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे रस्त्याला. आणि सगळ्यामुळे 2-3 दिवस असा जबरदस्त पाऊस पडतोय ना, लय जबरदस्त. आणि याच्यामध्ये तर दिसत नाही ते बाहेरचं काचाला, कारण की भरपूर असं पाण्याचे शेच फुटलेले आहे त्याच्यामुळं. तर आज काय मासे किंवा खेकडे काय पकडायला नाही चाललेलं, आज फक्त पाणी बघण्यासाठी चाललेलो आहे. बघू शकताय काय कशी सगळी आमची फॅमिली चाललेली आहे. <laughs> सगळी बारकांनी पोरांना सुद्धा म्हणजे सुट्टी आहे शाळेला सुद्धा, कारण की भरपूर पाऊस आहे त्याच्यामुळं. सगळं मग पूर्ण रस्त्याला पाणी पाणी झालेलं आहे. आणि थोडंच पुढं आल्याच्या नंतर असा जबरदस्त पाऊस सुद्धा लागलेला लगेच. आणि उगाच 1-2 मिनिटं फक्त उघडतोय, 5 मिनिटं सुद्धा नाही, लगेच सुद्धा सुरुवात होते त्याच्या पावसाची. आणि बाहेर तुम्हाला दाखवतोच थोडं उघडून, असा पाऊस चालू आहे.
नाही
तर बघू शकता अख्खं पावसाने भरलेलं आहे ते, अख्ख्या बिल्डिंगमध्ये पाणी जाऊन गेलेलं आहे, नुसतं पाणी पाणी.
तर चला, थोड्या वेळाने नदीला पोहोचणार आहे आता. तर मित्रांनो, नदीला जायच्या अगोदर काय तर बिर्याणी इथून घेणार आहे आम्ही आणि बिर्याणी जाऊन तिकडे नदीला सुद्धा बघू. आता जागा तर नाहीच भेटणार, गाडीमध्येच खायला लागणार आहे तिकडे सुद्धा जाऊन. तर पहिले बिर्याणी घेतोय आणि नंतर आता पोहोचणारच आहे मग नदीला. तर चला, तर आता झालेलं आहे घेऊन बिर्याणी घेतलेली सुद्धा आहे. तर उचक बघू शकता एकदम निवांत बसलेले आहेत. तर पाऊस पडतोय आणि आता मग चाललेलंच आहे. तर झालेलं आहे मग सगळं सगळं खायला सुद्धा घेतलं. तर फायनली मित्रांनो आलेलो आहे एकदम नदीच्या शेजारी. तर बघू शकता इकडं रस्त्याच्या शेजारी अजून तर पुलाव गेलो सुद्धा नाही, सगळं मग पाणी पाणी झालेलं आहे. पूर कसा जबरदस्त.
इकडं खाल्या खाल्या थोडी धार चालू.
आणि इकडं बघू शकता इतकी मोठी धार. आता तुम्हाला उतरून दाखवतोच मी.
खाल्या खाल कसं चालू.
उतरलेलो गाडीमधनं, बाकीचे काही उतरले नाही, कारण तर इथं थांबायला सुद्धा नाही लागणार आहे, कारण तर भरपूर असं जबरदस्त याच्यावर सुद्धा भीती वाटते थांबायला सुद्धा पुलावरती, कारण की इतका मोठा पूर होतोय त्याच्यामुळं. आणि बघू शकताय सगळ्या साईडनं पाणी पाणी झालेलं आहे. तर या साईडला तर जबरदस्त असं धार आहे खालच्या साईडला, तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात. तर बघू शकताय मग याला सुद्धा थोडं कमी पाणी लागायला झालेलं आहे. बघू शकताय असा इतका मोठा जबरदस्त पूर. आणि अख्खा तिकडं शेत आहे, त्या जे त्या साईडला जे झाड दिसतात तिकडे सगळे शेत आहेत. आणि मी पाण्यातच उभं राहिलेलो आहे, बघू शकता. आता तुम्हाला दाखवतोच. तर चला, मी सुद्धा आता गाडीमध्ये बसायला चाललेलो आहे, कारण की इथं भीती वाटते मग एकदम असं काय पण होऊ शकतं, तर पूल पडतात किंवा काय, तर थांबायचं मग चुकीचंच आहे. तर चला आता गाडीमध्ये सुद्धा बसून घेतोय, कारण की इथं आता नाही थांबणार, आता तिकडं कुठंतरी जाऊ, तिकडं थोड्या माळ जो दिसन तिथं बिर्याणी आणले ते सुद्धा तिकडं बघू, पोरांना देता येईन तिकडं जाऊन चांगल्या माझ्या जाग्यात. तर फायनली आलेलो आहे नदीच्या शेजारी, मग नदीच्या जवळच आलेलो आहे. इथून दिसतच असेल त्या साईडला पाणी नदीचं. आणि पुलावरनं ह्या साईडने आलेलो आहे अलीकडच्या, तर या साईडने चांगलं दिसन, पण अजून सुद्धा आपल्याला एखाद्या वेळेस तिकडं जाऊन बघायला लागणार आहे. आणि ज्या साईडने दिसन तिकडूनच जाऊन बघणार आहे ना, एकदम लांबूनच बघणार आहे, जवळ तर काय अजिबात जाणार नाही.
गवत आपका तिकडं.
जरी आम्ही पाण्यातच असतो कायम तरी सुद्धा जवळ नाही जाणार, लांबूनच बघणार आहे.
तर चला, तर बरेचसे दिवस काय पोरांना यायला सुद्धा नाही भेटलं आणि ते आज काय मागच लागले, मग त्यांना यायचंच. बघा कशी. आणि तिकडं आणि इथूनच दिसतंय मग पाणी पाणी झालेलं आहे सगळे आखे पार लय लांब पार आलेलं आहे पाणी. आणि बघू शकताय हे सगळं मग तिकडं घर सुद्धा आहेत, पार घरांपर्यंत पाणी गेलेलं आहे. आणि इतक्या वरती काय पाणी कधी येत नाही अजिबात. तर बघू शकता अख्खा मग ते म्हशींचा गोठा येतो आणि शेजारी ते कौलारी घर, तिथं माणसं सुद्धा राहतात. पण आता काय माहीत, आता नसन राहत असं वाटतंय. आणि या साईडला बघू शकताय, या साईडला मग ऊसाचं शेत आहे आणि ते शेत सुद्धा पूर्णपणे बुडून गेलंय पाण्यात. तर त्या साईडला दिसत असन त्या पलीकडच्या थोडं उगाच ते सफेद दिसतंय तो ऊस आहे आणि असं आरपार होतं तर मधनं आख सपाट झालेलं आहे ते याने पाण्याने.
त्या पळग्या ना ते.
आणि आत्ता उगाच थोडा मग पाऊस उघडलेला आहे आणि याच्या अगोदर तर असा जोरात पाऊस पडायचा लय जबरदस्त. तर पाऊस आलेला आहे आता भरपूर, तर त्यांना पाठवलेलं आहे गाडीमध्ये आणि मी थोडं तिथनं जाऊन दाखवते. इथनं असं मग तिकडं जास्त दिसन ती साईड, या साईडनं थोडी कमी दिसते. तर चला पटकेने जायला जातोय तिकडं. पाऊस तर काय उघडायचं नाव घेत नाही अजिबातच. आणि या साईडला सगळा माळ आहे. या साईडला ते माळातनं सुद्धा असं पाणी साचून राहिलेलं आहे असं, हे बघा. तर फायनली आलेलो आहे इथं एकदम कडेला मग नदीच्याच. मग नदी तर नाही जे इकडून अजिबात नदी नाही आहे या साईडने. अख्खी शेत आहे ती शेत आहे, पूर्ण असा ऊस आहे, ऊसाचं शेत आहे. तिकडं दिसत असून ते बाकीचं त्या साईडला थोडं मग उताळे तिथं दिसतंय, ते तिथं शाळू आहे आणि बाकीची सगळं भाताची शेत आहेत सगळे. आणि नदी राहिली त्या साईडला, त्या साईडला नदी राहिली, ती झाडं दिसतात त्याच्या पलीकडे ती दिसत पण नाही नदी. तर जी त्या साईडला जी झाडं दिसतात त्याच्या पलीकडे जी दिसतंय पाणी ती नदी आहे त्या साईडने. आणि या साईडने अजिबात नदी नाही, या साईडने सगळी शेत आहेत. तर बघू शकता हे पाणी तळेगावचं आहे, तळेगाव शहराचं आहे, तळेगावच्या जवळ आहे आम्ही. आणि इथं पाणी इतका मोठा पूर आलेला आहे.
आणि एकदम तिकडं खाली पार दिसत असं त्या साईडला बघू शकता, त्या साईडला एकदम मोठा राऊंड झालेला आहे पाण्याचं. तिकडं तर भरपूर पाणी आहे. तर बघू शकताय मग इथनं जबरदस्त नजारा दिसतोय. तर आता पाऊस थोडा थांबलेला आहे. तर आलेले आहेत माझे पोरं आणि आहे ते सगळी माझी फॅमिली आमची आलेले आहे पाणी बघण्यासाठी. इथनं जबरदस्त नजारा दिसतोय पावसाचा. तर अक्षय आलाय. हे हळू हळू हळू. तर बघू शकताय पिंकीने माहिती ते जे काही बिर्याणी आणले होते ते सुद्धा आणलेलं आहे इकडंच. माहिती आता इथंच बसणार आहे, इथंच जबरदस्त माहिती जागा आहे इथं, एवढ्या जाग्यात. आणि इथनं पाण्याचा माहिती नजारा सुद्धा दिसतोय, नदीचा पूर सुद्धा जबरदस्त माहिती लोकेशन आहे या साईडला. आता भूक सुद्धा लागलेली आहे आणि आता जे काही बिर्याणी आणली ते आणि डिश सुद्धा आणलेले आहे. तर आम्ही बिर्याणी माहिती त्याच्यात आता घेणार आहे आणि इथंच बसणार आहे एवढ्या जाग्यात. तर जबरदस्त मजा तर येणारच आहे. बऱ्याचशा माहिती कधी बिर्याणी तर नाही आम्ही सगळे फॅमिली मिळून खाल्लेली तर नाही बिर्याणी. तर आता पहिल्यांदा माहिती खातोय सुद्धा. दरवेळेस काय जे खेकडी किंवा माशाच असतात, तर आमच्याकडे आज बिर्याणी आम्ही आणलेली आहे. तर आता इथं मस्त जागा सुद्धा आहे बसायला.
पाणीपुरी
तर मी सुद्धा बसून घेतो इथं.
मांडे नको घालस.
मानी नाही
बिस्काल बाय कोण या.
मानी सगळ्यात
तर आता पिंकी वाढायला सुरुवात सुद्धा केलेली आहे आणि 3 फुल बिर्याणी आणल्या होत्या आणि आम्हाला तर इतक्यांना भरपूर झालेल्या आहेत त्या.
एक वाढताना दाखव.
बारीक बारीक पाऊस दिसा काय बिसो ये सोर दिसतील ना.
आहे तिथं बीस आहे तिथं.
तर मग मित्रांनो थोडा थोडा पाऊस पडतोय आणि त्याच्यामध्ये बिर्याणी तर जबरदस्त तर होणारच आहे.
चाल दिसा बा. मांडे नाही बस.
बस बस. तर केलेले आहे सगळ्यांनी सुरुवात जेवायची. तर मी सुद्धा आता जेवण घेतोय एकदम नदीच्या शेजारीच, एकदम पुराच्या शेजारीच, पण एकदम उंच आहे, उंच जागेवर आहे. नदी इथून सुद्धा बरेचशी खाली आहे. तर आम्ही नदीच्या शेजारी तर अजिबात नाही जाणार तिकडं आणि इथंच आता बसलेलो सुद्धा आहे. तर मी सुद्धा बसून घेतोय.
मला दे.
एक टाकले पाण्यातले.
ए, बिर्याणी कशी लागा अक्षय?
चांगले.
आणि अक्षय सुद्धा बोलतोय बिर्याणी एक नंबर लागते. आणि सगळे मग हे भरपूर जेवणार आहे आता.
आणि ते पावडं काय ना.
पाव पण.
दे चल. तर आता माझं सुद्धा ताट आलेलं आहे. तर आम्ही घरनंच मग हे प्लॅन करून आलतो की तिकडे बिर्याणी घ्यायची आणि त्याच्यामुळं प्लेटी सुद्धा आम्ही घरनंच आणल्या होत्या. तर आता मी सुद्धा जेवण घेतोय. तर मित्रांनो, जबरदस्त मजा आलीच पावसामध्ये. तर आणि पाणी सुद्धा बघायला भेटलं आम्हाला सगळ्यांनाच, नदीचा पूर. तर मित्रांनो, आता चाललेलो आहे घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.